दिन शिक्षक दिन सांस्कृतिक दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचे उत्कृष्ट सादरीकरण शांतिनिकेतन स्टाफ डेव्हलपमेंट अकॅडमीचा अनोखा उपक्रम कुरुंदवाड तालुका शिरोळीतील नवभारत शिक्षण मंडळ संशोधित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संस्थेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिक्षक दिनानिमित्त शांतिनिकेतन स्टाफ डेव्हलपमेंट अकॅडमी अंतर्गत घेण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांची मंडज केली हा सांस्कृतिक कार्यक्रम शांतिनिकेतन कॅम्पस सांगली इथं संपन्न झाला पाच सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो या दिनाचं औचित्य साधून दरवर्षी प्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रम शांतिनिकेतन स्टाफ डेव्हलपमेंट अकॅडमी अंतर्गत सांगली येथील शांतिनिकेतन कॅम्पस मध्ये संपन्न झाला स्वर्गीय डॉक्टर पी बी पाटील व स्वर्गीय प्राचार्य सरोजमाई पाटील यांच्या कल्पकतेतून व त्यांनी दिलेला सांस्कृतिक वारसा आज अखेर तसाच सुरू आहे नवभारत शिक्षण मंडळाचे विद्यमान संचालक माननीय श्री गौतम भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम दरवर्षी राबवण्यात येतो या सांस्कृतिक कार्यक्रमात नवभारत शिक्षण मंडळ या संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या साधारण बावीस शाखांमधील सुमारे अडीचशे ते तीनशे शिक्षक व शिक्षकेतर शिक्षक कर्मचाऱ्यांनी आपल्या शाखेचा सा सहभाग नोंदवत वेगवेगळे विनोद भावनिक धार्मिक सामाजिक प्रयोग सादर केले तसेच मराठी हिंदी जुन्या व नव्या गाण्यांवरती नृत्याविष्कार करत उपस्थित मान्यवर व कर्मचाऱ्यांचं कुटुंबिया यांचं मनोरंजन केलं कायम ज्ञानदानाचं काम करीत असणारे शिक्षक आपल्या आंतरगुणांना उजाळा देत अनेक गाण्यांवर थिरकताना दिसले रंगीबेरंगी पोशाखामध्ये शिक्षक पाहताना एक वेगळाच अनुभव पाहायला मिळाला यावेळी बोलताना संस्थेचे उपसंचालक माननीय डी एस माने म्हणाले स्वर्गीय डॉक्टर पी बी पाटील व स्वर्गीय प्राचार्य सरोजमयी पाटील यांनी ज्ञानदानातूनच शिक्षकांना एक दिवस मनोरंजनात्मक कार्यक्रम सादर करण्यात यावा या अनुषंगानं शिक्षक दिन एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यास सुरुवात केली हाच वसाने वारसा असाच आजपर्यंत अविरतपणे चालू आहे शिक्षकांनी आपल्या कलागुणांचा वापर करून वेगवेगळे प्रयोग नृत्याविष्कार सादर केले पाहिजेत याचा अनुषंगाने शिक्षक दिनादिवशी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतो अशा प्रकारे शिक्षक दिन साजरा करणारे नवभारत शिक्षण मंडळ ही संस्था महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणून ओळखली जाते शिक्षकांच्याबरोबरच त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा या कार्यक्रमाचा आनंद घेता आला सर्व शाखांमधून सादर करण्यात आलेल्या प्रयोगांना बक्षीस व उत्कृष्ट करणाऱ्या शाखेला मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं यावेळी नवभारत शिक्षण मंडळाचे विद्यमान संचालक मान्यश्री श्री गौतम भाऊ पाटील उपसंचालक मान्यश्री श्री बी आर थोरात मान्यश्री श्री डी एस माने कार्यकारिणी सदस्य मान्यश्री श्री शिवाजीराव पाटील श्रीमती विनिया घोरपडे श्री देवराज मगदूम श्री आर जे पाटील सर्व शाखांचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष कार्यकारिणी सदस्य सर्व शाखांचे मुख्याध्यापक विभाग प्रमुख यांच्यासह मान्यवर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचं संयोजन शांतिनिकेतन स्टाफ डेव्हलपमेंट अकॅडमी मार्फत करण्यात आलं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री साई कलाम कोरबे यांनी केलं